हाय हॅलो नमस्कार, मी अश्विनी. स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण चाललेलो आहे पिंपळोली हे गाव व धरण पाहण्यासाठी, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मला तर खूप आवडलं आहे, तुम्हाला देखील खूप आवडेल. तर बघा, चार पाच दिवस सलग भरपूर अशा प्रमाणात पाऊस आहे, त्यामुळे बघा शेतांमध्ये सगळीकडे पाणीच पाणी दिसत आहे आणि आता देखील पाऊस पडत आहे. तर आता आपण आलेलो आहे पिंपळोली ह्या धरणावरती. तर बघा, हा असा आहे डॅम व्ह्यू. तर पाहण्यासाठी खूप मस्त आहे. आता देखील बघा भरपूर असा पाऊस पडत आहे, तरी पाऊस पण आहे आणि वारं देखील आहे. तर ही बघा आमची गौरी, गौरी आणि स्वप्न देखील आज आमच्यासोबत आलेले आहेत. आणि हे धरण हे एकदम गावाजवळच आहे आणि रस्ता देखील खूप जवळ आहे बघा. तर हा आहे धरणाचा बंधारा. तर बघा किती मस्त आहे, एकदम सगळीकडे अशी शेती, डोंगर आणि मधीच धरण, एकदम भारी वाटत आहे. आणि पाहण्यासाठी खरंच खूप मस्त असा व्ह्यू आहे बघा. हिरवगार वातावरण सगळीकडं आणि मधीच पांढरं शुभ्र पाणी, खरंच खूप मस्त वाटतं. आणि डोंगरामध्ये बघा छोटे छोटे धबधबे देखील दिसत आहेत. आणि हे गाव आमच्या इकडेच, आमच्या घरापासून सात ते आठ किलोमीटर अंतरावरतीच आहे. पण मी इकडे पहिल्यांदाच आलेत. म्हणजे असं दारावरून आमच्या बस रोज जाते का तर खडक खांबोली गावं आहेत माहिती होती, वरती गावं आहेत म्हणून, पण पाहिली नव्हती. तर आज पहिल्यांदा पाहिलं. खरंच खूप मस्त आहे तिकडची गावं आणि एकदम मस्त असं वातावरण आहे सगळीकडे. झाडं वगैरे, डोंगर, सगळ्या साईडनी डोंगर्स वगैरे आहेत आणि एकदम मस्त असं आहे बघा. बघा चारी बाजूनी डोंगर आहेत सगळीकडून आणि मधी गावं आणि वाड्या आहेत आणि पाहण्यासारखं खरंच खूप मस्त आहे. तर बघा आम्ही एक ठिकाणी थांबलेलो आहे. तर तिथं म्हणजे एका गावचं गावाचाच रस्ता आहे तो. तर स पूर्ण चारी बाजूनी डोंगर आहे आणि मध्ये ते गाव आहे आणि एकदम मस्त असं सगळीकडे हिरवगार वातावरण. गौरी बघा हाय करत आहे. त्यांनी देखील खूप असा एन्जॉय केलेला आहे, खूप पाण्यात खेळले बिळले आणि बघून खरंच खूप एवढं पाऊस होता तरी पावसात देखील नाचलेत बिचलेत आणि खूप आनंद घेतला. त्यांची सुट्टी सार्थक झाली. डोंगरामध्ये बघा छोटे छोटे धबधबे आहेत आणि मस्त वाटलं याच्यामध्ये त्यांना. आणि त्यांच्यामुळेच आजची ही अचानक ठरलेली ट्रिप होती आणि खरंच खूप मस्त झाली. तर बघा पावसाळ्यामध्ये खरंच खूप कुठेही जा गावाकडे एकदम मस्त असं वातावरण असतं. आणि इकडे हे म्हणजे पिंपळोली पिंपळोली धरण हे हिंजवडीपासून बारा ते तेरा किलोमीटर अंतरावरती आहे आणि खरंच पाहण्यासारखं छान ठिकाण आहे हे, जवळ आणि मस्त आहे. तर बघा अजून पाऊस थांबत नव्हता, नाही तर अजून दाखवलं असतं तुम्हाला भरपूर छान असे व्ह्यू. तर बघा आता आम्ही परत चाललेलो होतो, तर म्हणलं चला इथे थोडे फोटो वगैरे काढावे आणि यावं. पण खरंच खूप मस्त आहे पॉईंट फोटोज वगैरे काढण्यासाठी वगैरे, फिरण्यासाठी, एकदम शांत वातावरणात वेळ घालवण्यासाठी खरंच खूप आहे. एखादं म्हणजे काही मनामध्ये टेन्शन वगैरे असेल तरी अशा ठिकाणी फिरल्यावरती एकदम फ्रेश माइंड होऊन जातं आहे. तर थंडी वाजत आहे बघा गौरीला, कारण पाऊस सारखा चालूच आहे, थांबत नव्हता. तरी पण आम्ही भरपूर असा एन्जॉय केलेला आहे. आणि कुणाला जर यायचं असेल तर जवळ आहे, म्हणजे असे रिहे रोड नंतर न पुढं सरळ यायचं, मग पिंपळोली हे गाव लागतं. आणि भरपूर असे शनिवार रविवार पर्यटक जातात, भरपूर प्रमाणात शनिवार रविवारची गर्दी असते वरती. तर बघा हे छोटे छोटे गाव गावा म्हणजे गावाचे ओढे आहेत, तर त्यांना देखील किती भरपूर प्रमाणात पाणी आहे, कारण पाऊस जास्त आहे ना, त्यामुळे ओढ्यांना पण पाणी भरपूर आलेलं आहे. खरंच मस्त असं म्हणजे पावसाळ्यामध्ये फिरण्यासाठी भारी वाटतं सगळीकडे. तर आता बघा घरी जाताना देखील डोंगर वगैरे छान असे लागलेले आहेत. बघा ती जवळ गावची पाटी होती आणि इकडे आम्हाला खांबोली, कातरखडक, पिंपळोली, जवळगाव ही गावं लागली. आंधळे, परत अजून भरपूर अशा गावांच्या भरपूर वाड्या आहेत, त्या देखील लागलेल्या आहेत. आणि बघा आता हे सगळीकडे भात शेती आहे, त्यामुळे भात मस्त असं दिसत आहे हिरवगार. आणि आपल्या चॅनलवरती असेच गावाकडचे व्हिडिओज असतात आणि गावाकडचे सण समारंभ कसे साजरे केले जातात, काही रेसिपीज वगैरे असतात त्या मी दाखवते यामध्ये. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आम्ही जे काही थोडेफार फोटोज काढलेले आहेत ते मी ते जॉईन केलेले आहेत. आणि असेच आपले व्हिडिओ पाहत चला आणि व्हिडिओ पाहिल्यानंतर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट्स देखील करा. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.